मनापासून ठरवलेलं आहे की पवार साहेबाबरोबर राहायचं, कारण ती जागा काय आम्हाला सुटेल असं वाटत नाही आणि पवार साहेबाला सोडणार नाही, त्यामुळे मी उत्तरलाच लढायचं ठरवलं. लोकप्रतिनिधीला नेमकं आमदाराचे कर्तव्य काय आहेत, आमदाराचे रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत, जबाबदाऱ्या काय आहेत, त्याच्यापासूनच ते वंचित आहेत. मग कुठं तर कुणाला तर खुश करण्यासाठी हे केलो ते केलो, नुसतं टेंडर काढणं, हे करणं, दिशाभूल करणं, आठ आठ वर्षापूर्वी काढलेले टेंडर परत आता मी परत निधी आणलो असं म्हणणं ही लोकांना आवडत नाहीये. लोक काय म्हणतात, आता बऱ्याच ठिकाणी मला लोक येऊन सांगतात आमच्याकडे आले होते काही मोजमाप घ्यायला, हे बांधून देतो ते बांधून देतो, आम्ही नको म्हणून सांगितलं. जे वीस वर्षात तुम्ही केलं नाही आत्ता काय करणार आहे? बघता बघता आठ पंधरा दिवसात महिन्याभरात आचारसंहिता लागेल, म्हणजे तुम्ही फक्त चॉकलेटच देताय, तर ते चॉकलेट आता आम्हाला नको आहे. आम्ही चॉकलेट खाऊन खाऊन आमचं शुगर वाढत चाललेली आहे, त्यामुळे आता आम्हाला चॉकलेट नको आहे. खऱ्या अर्थाने जो आमचा विकास करेल त्याला आम्ही निवडून देणार आहे, असं स्पष्ट मत आता लोक उत्तरच्या लोकांनी ठरवलं.
आरंभ है प्रचंड.